ठीक आहे, मी येतो.
दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
अरे या म्हाताऱ्याला कशाला पकडलं? हा, खरा गुन्हेगार तो बापू आहे, तोच सापडत नाहीये तुम्हाला. काय तपास केला आतापर्यंत? इथं बसून करता काय हो तुम्ही?
तपास चालू आहे आमचा.
काय तपास चालू आहे मग? कुठे आहे बापू? तपास चालू आहे. काय तो फैसला लवकर झाला पाहिजे, त्याला सापडा, नाही तर तुमची ना पाकिट बंद होती, लक्षात ठेवा. चल रे.
उस्मान भाई, इतना नहीं मारना चाहिए था ना गोलू को, वो भी एक कब्बशी के लिए.
हाँ. हाँ रे, और नहीं तो क्या, ये भाई भी ना.
चल गिरायक आ गए. साहेब पाणी घ्या ना, बसा.
बस, मला तुझ्याशी बोलायचंय.
माझ्याशी?
हो बस. गंगारामने मला सगळं सांगितलंय. त्यात बापूचा काही दोष नाही. आपण बापूला निर्दोष साबित करू. तुला काय माहिती आहे बापूबद्दल?
साहेब तुम्ही खरंच बापूला निर्दोष साबित कराल ना?
अरे हो राजू, मी तुमच्या मदतीसाठी चालू आहे. सांग मला काय झालं.
त्या दिवशी जाफरभाई तालुक्याला गेला होता.
बर.
गोलूला भरपूर ताप भरल्यामुळे मी टपरी बंद केली आणि त्याला दवाखान्यात घेऊन गेलो होतो.
बर.
त्यानंतर मग गोलू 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 ए गोलू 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 उठ. अरे बाळा औषध घे.
टपरी क्यों बंद है? खोला क्यों नहीं अभी तक? ए राजू, टपरी क्यों नहीं खोला रे? ए चल साला कहीं का, मेरा नुकसान कर दिया ना तूने.
चलो ना जाफर भाई, अरे अरे छोड़ दो
हरामखोर कहीं का, कामचोर कहीं का, हाँ साले कहीं का.
भाई, भाई भाई
ए उस्मान चल हट इधर, हरामखोर कहीं का, हाँ समझता नहीं क्या?
सुनो
मेरा नुकसान कर दिया सालों ने. ए तू चुप कर रे, तेरी तो चल, मेरा नुकसान कर दिया सालों ने.
जाने दो
हाँ? ए तू हट रे उस्मान उधर. ए चल बाजू का. हाँ?
भाई, भाई भाई.
ए कौन है तू? मुझे मत मारो, मुझे मत मारो, मुझे मत मारो, मुझे मत मारो.
लहान पोरांना मारतो.
काय होतं असं त्या चिठ्ठीत?
गोलूच्या घरचा पत्ता. गोलूला त्याच्या घरी सोडायचं होतं. जाम मारायचा हो जाफरभाई त्याला. साहेब, गोलूला ना कुठल्या तरी अड्ड्यावरून घेऊन आला होता जाफरभाई.
हं?
मला वाटतं त्या अड्ड्यावर गोलूसारखी भरपूर मुलं असतील आणि त्यांना राबराब राबवतात हो, वाटेल ती कामं करायला लावतात.
काय हे खरंय?
हो साहेब, हे खरं आहे. साहेब, मला पण शिकायचं होतं, पण मजबुरीने हातात पाटी पेन्सिलच्या ऐवजी कबशी घ्यायला लावली. साहेब, आपल्याच गावातली नाही, आजूबाजूच्या अनेक गावातली मुलं ना बहुतेक तिकडेच असतील आणि त्यांना शहरात पाठवून वाटेल ती कामं करायला लावतात. पण साहेब, यामागे ना नक्की दुसरं कोणीतरी आहे.
पण कोण आहे तो जो या लहान मुलांवर एवढा अन्याय करतोय? आणि आता बापू कुठे आहे?
बापू.
ए चल उतार, ए नीचे चल चल।
दादा सोडा मला दादा.
ए तू भी चल रहे, चल। इनको अच्छा काम सिखाने का आए क्या समझ में? उस्मान तू मेरे साथ चल, चल जल्दी चल, अभी और भी बच्चे पहुंचाने हैं।
गोलूच्या घरचा पत्ता
हो साहेब, देतो.
मी कळवतो नंतर तुला. चल.
1, 2, 3.
ये गुलाब चाचा. <laughs> <laughs> या गावात फक्त एकाचाच राज, भोगीराज.
<laughs>
अरे गुलाब चाचा, आपल्यासाठी सगळी सोन्याची अंडी आहेत.
हाँ.
कुणाला आपला आईबापच माहित नाही तर कुणाला आपल्या आईबापाने जिंकलं इथे. पण आपल्यासाठी सारे एकच. बरं असो, मला ना त्या चमेलीनगर गावासाठी 5-6 पोरं पाहिजेत, तेवढा इंतजाम कर.
अरे पर चमेली नगर के उधर तो रेड लाइट का धोका है ना पोरांना.
अरे धोका तर आपल्याकडे ठेवण्यात बी आहे ना झाकणे. हो, जर उद्या समजा इथं पोलीस आली तर बुच बसन ना, कळतंय काय?
पैसे द्या चला.
मग
पोरं पाहिजे ना, द्या द्या, 6 पोरं द्या.
चला रे, उठा, हप, चले, हट, चल, हट, चल, हर.
चल लवकर पटकन.
चला चला चला, चल रे, चल चल चल, बस, चल चल.
टाका गाडीत पटकन.
ए बसा रे,
बसा गाडीत, चला
चले, चल तिकडे पुढे.
चले, चल चल चल.
ए, किधर जा रहा रे?
अबे चुप बे, अम्मा को रोकता है अपनी टकला कहीं का. देख देख,
सुट गया, आने दे.
हट साला रुकाता है.
किस लिए आया है?
अरे बच्चे चाहिए रे.
अच्छा बच्चे चाहिए, माल लाया है?
माल काय के लिए माल मांगता है?
बच्चे क्या फुकट में आएंगे?
माल चाहिए, कितना माल मांगता है?
कितना है?
कितना
माल मांगता है? माल
गिन साला.
माल इतना ही?
अरे हलकट कहीं का, कितना लेगा रे? हाँ?
और मांगता है
शराबी कहीं का, ये ले.
<laughs> जा ले जा.
हलकट कहीं का. चलो बच्चे लोग चलो.
ए जा रे.
चलो चल बेटा चल, आजा चल.
पैसा माल. <laughs> नकली नोट फंसा दिया साले ने.
चला पळा पळा पोरांनो, चल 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 चल, बस आत बसा पटकन चल.
चला उतरा. या या पोरांनो. कशाला रडता रे? तुझं नाव काय बाळा?
दिनेश.
रडू नको. आणि तुझं नाव काय रे?
विलास.
रडतोस कशाला? मी तुला तुझ्या घरी सोडायला आलोय ना. रडू नका, रडू नका. हां, रडू नका. हा राजू, मी वेशीच्या बाहेर आलोय आणि मुलांना पण घेऊन आलोय. आणि तू येताना माझी एक जोडी कपडे घेऊन ये. हां, बाय. रडणं बास करा आता. अरे नका रडू पोरांनो, मी तुम्हाला सोडवायला आलोय. तुझं नाव काय बाळा?
पंकज.
हा, रडू नको. तुझं नाव?
गणेश.
आणि तू? रडायचं नाही हा, मी तुम्हाला सगळ्यांना आपल्या घरी सोडणार आहे, कळलं? हां, रडायचं नाही.
बापू, कपडे.
हां, हे कोण?
अरे हे पत्रकार साहेब आहेत,
नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला मदतच करायला आलेत.
मी तुम्हाला मदत करायला चालू आहे. आणि पण ही मुलं?
तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, पण तुम्ही मला मदत कराल का?
हो, मी मदत करायला चालू आहे. मी पत्रकार आहे. जेवढं होईल तेवढं मी करेल. सांग ना राजू यांना.
अरे बापू, ते आपल्याला मदतच करायला आलेत.
बरं, मी कपडे बदलून येतो.
हो,
अरे हा सगळा काय प्रकार आहे?
तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
तुम्ही वेशीच्या बाहेरून तुम्ही काय करताय मला काहीच कळत नाहीये. बाळा, तुझं नाव काय बाळा?
सुनील.
रडू नको, रडू नको.
या मुलांना आपल्याला घरी सोडायचंय.
मग चला.
चला पोरांनो, चला चला चला,
चल रे बाळा.
बसा पटापट, चला बसा पत्रकार साहेब बसा.
हा बसा, चला.
पंकजची आई, ओ पंकजची आई, हा तुमचा पंकज.
अरे माझ्या सोन्या.
मुलाला असं वाऱ्यावर सोडू नका. अनाथ मुलात आणि तुमच्या मुलात काय फरक राहिला?
अरे कुठं होतस तू? किती शोधलं तुला. दादा, तुम्ही देवासारखं धावून आलात. मी माझ्या पोराला गावात लय शोधला, पण कुठं बी गावला नाही. तुम्ही होतात म्हणून माझं पोरग मला भेटलं.
सांभाळ.
साहेब बसा ना, पाणी घेऊन येतो.
काही म्हणा, तुम्ही या पोरांसाठी खूप काही केलंय आणि राजूने पण तुम्हाला मदत केली. हा कोण?
साहेब हाच गोलू, जाफरभाईने जाम मारला याला.
गोलू?
साहेब गावात ना खूप वादळ सुरू आहे. गावात खूप वादळ पेटलंय आणि पोलीस पण बापू आणि गोलूच्या मागावर आहेत. बापूवर खूप खोटे खोटे आरोप झाले तो आपल्याला याबद्दल काहीतरी शोध लावाच लागणार.
मला असं वाटतं गुलाब चाचाला सगळं माहिती असेल.
नक्कीच.
आपण गुलाब चाचाच्या अड्ड्यावर जाऊयात का?
मी चावडीवर जातो आणि लोकांना जमा करतो.
हो चला.
चला, चल रे गोलू.
ए, किधर जा रहा है?
चाचानेच बोलवलंय, या मुलाचा सौदा करायचा आहे.
चाचा ने बुलाया?
हो.
ठीक है, चलो जाओ.
चल रे.
कौन है तुम लोग?
या पोराला इथं आणला होता, ओळखता का तुम्ही याला?
अरे ऐसे कई आते और कई चले जाते हैं, किस किस को याद रखेगा मैं?
या पोराला ओळखता का तुम्ही? तुम्हाला काय ते खरं सांगावं लागेल.
ए चला.
ए
ए छोड़ छोड़, एक मिनट.
ए
बोलो. हॅलो राजू, तू सगळ्या गावकऱ्यांना घेऊन चावडीवर ये. हो हो, लगेच लगेच. तुमको नाही छोडेंगे. चल.
ए चाल.
माझी काही चुकी नाही हो, माझी काही चुकी नाही.
इसमें हम लोगों का कोई दोष नहीं है, दोष उस भोग्या दादा का है.
त्या भोग्याला पण पकडू आता. चला चल चल बोलू.
चल.
चल चल चल.
अरे ये चल चल चल. तुम्ही सर्वांनी बापूला गुन्हेगार ठरवलं, पण बापू खरा गुन्हेगार नाहीये. खरा गुन्हेगार कोण आहे ना हे तुम्हाला गुलाब चाचा सांगेल.
चले ए बोल.
सांग.
बोलतो बोलतो. यात माझा काही संबंध नाही. या सगळ्याच्या पाठीमागे भोग्या दादाचा हात आहे. या सगळ्याच्या पाठीमागे भोग्या दादाच सूत्रधार आहे. आणि भोग्या दादानी अनेक छोटी मुलं विकली आणि या पोरांना रस्त्यावर आणलं. आणि हा भोग्या दादानी एकाच्या आईला डांबून ठेवलंय आणि त्याने त्या बापूची झोपडी पण जाळली.
म्हणूनच बापूला, गावकऱ्यांनो गावकऱ्यांनो ऐका, म्हणूनच बापूला साडी घालावी लागली, कारण त्यामागे त्या लहान मुलांना सोडवणं हा एकमेव उद्देश होता. खरा सूत्रधार हा भोग्या दादा आहे. माझ्याकडे सगळे पुरावे आहेत.
हा बरोबर आहे, भोगे दादा.
आता मी हे पोलीस स्टेशन मध्ये देतो. आता आपण सोडायचं नाही त्यांना. चलो चल चल ना, चल चल.
हो पत्रकार साहेब, काय झालं?
नमस्कार इन्स्पेक्टर साहेब.
नमस्कार, बसा. कोण आहे हा?
हा गुलाब चाचा भंगारवाला, त्याचा भंगारचा अड्डा आहे.
कॉन्स्टेबल, घ्या त्याला इकडे.
ये चले चल
चला तिकडे. काय केलं याने?
सगळं सांगतो साहेब. गेल्या काही महिन्यापासून गावातले अनेक लहान मुले गायब होत आहेत.
हो माहिती आहे.
पण ह्याच्या मागचा सूत्रधार कोणतरी वेगळाच आहे.
कोण तो? बापूच ना?
अहो बापूच्या नावाखाली जो काळे धंदे चालवतोय ना, तो या गावचा नेता भोगीराज भोग्यादादा पवार.
काय बोलता साहेब तुम्ही? तो चांगला माणूस आहे आणि गरिबांना मदत करतो तो.
पुरावा असल्याशिवाय मी काहीच बोलत नाही साहेब. माझ्याकडे पुरावा आहे. या फाईलमध्ये सगळे पुरावे आहेत. ए गुलाब, बोल ना आता.
हो साहेब, पत्रकार साहेब जे बोलताय ते खरं आहे साहेब. मला माफ करावं साहेब. या सगळ्याच्या पाठीमागे त्या भोग्या दादाचा हात आहे साहेब. मला माफ करावं साहेब.
खरं सांगतोय ना तू?
हो सर.
नक्की?
हो सर.
साहेब, हे गुलाब चाचाचं स्टेटमेंट आलेलं आहे. आता तुम्ही आत्ताच्या आत्ता ऍक्शन घ्या आणि भोग्या दादाला आजच अटक करा.
वाघमारे, आमदारांच्या पियाला फोन लावा.
हा इन्स्पेक्टर.
हा नमस्कार साहेब. कदम साहेबांना बोलायचं आहे तुमच्याशी.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
भोग्यादादाची पूर्ण फाईल माझ्याकडे पत्रकार साहेबांनी आणून दिलेली आहे आणि त्याच्यात पूर्ण पुरावे आहेत. मला त्याला अटक करावीच लागेल.
हा हो
हो, तुम्ही साहेबांशी बोलून घ्या.
हो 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 हो.
आणि साहेबांना नमस्कार सांगा.
हो हो सांगतो मी, सांगतो सांगतो.
उद्याच्या पेपरात त्या भोग्याच्या काळ्या कारनाम्याची बातमी छापून येईलच. तोपर्यंत त्याला अटक झालीच पाहिजे. चला येतो मी.
हो या तुम्ही.
हा इन्स्पेक्टर, तो भोग्या असो नाही तर आणखी कोणी असो, आत टाका त्याला, सोडू नका. आम्ही सांगतो ना बघा. हां ठेवा आता.
पण साहेब, तो भोग्या तर आपलाच कार्यकर्ता आहे ना?
मग म्हणून काय झालं? हे बघा, पब्लिकला कळायला पाहिजे की आम्ही आमचा कार्यकर्ता असला तरी गुन्हेगाराला आम्ही पाठीशी घालत नाही. मग तो आमचा बाप असला तरी फरक पडत नाही. काय शेवटी इलेक्शन तोंडावर आले, मतं महत्वाचे आहेत आपल्याला.
हो, <laughs> हो हो हो.
मग मग ते आणले का नाही? जा घेऊन ये. काय मान हलवते यायला आणखी धावून याचं अवघड आहे हो.
ए कोण आहेस तू? अरे बापू तू?
ए चंपट, मला पाहिजे ते देशील का?
म्हणजे?
म्हणजे वाघाचे पंजे. मला भोग्या हवाय, भोग्या. सारं गाव पेटून उठलंय. तुझा जर जीव प्यारा असेल ना तर गप गुमान मला भोग्याचा पत्ता सांग.
सांगतो सांगतो. दादा निवांक त्यांच्या कारखान्यावरती गेलेत. गोळूच्या आईला त्या लोकांनी तिथेच डांबून ठेवलंय.
आता ही शांताबाई काय करते ते बघ.
का रे?
सलाम दादा.
ओय, काय करतो रे? फोन केला का नाही?
हा येईल आत्ता येईल, 5 मिनिटातच येईल, रस्त्यातच आहे.
हा बर, गाडी आली तो माल आहे ना चमेल नगर राजगुरुनगर इकडे पाठवायचा आहे, लक्षात ठेव.
हां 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 हो चालेल.
सगळं पाठवून दे आजच्याच, कळलं का?
हां गाडी आली.
जा ते सगळं पाठवून दे. ऐक, चमेल नगर, राजगुरुनगर, बाकी सगळ्या ठिकाणी माल पोच कर जा.
हां हां चालेल.
चल निघ लवकर.
ए थांब रे, थांब थांब, उतर त्या बाजूनी. काय रे, किती उशीर लावला रे माल आणायला?
ट्रॉफिक जाम जास्त होतं.
ट्रॅफिक जॅम दरवेळी तुमचं असंच असतं. ट्रॅफिक जॅम, टायर पंक्चर, काय नाही तुमचं नेहमी असंच असतं.
आता ट्रॉफिक जाम काय माझ्या हातात आहे का?
चाल माल काढ आता.
चल चल बॉक्स निकाल.
कशी फाटली त्याची.
काय नशा आहे राव याच्यात.
आणि हिचं काय, गाववाल्यांना कळलं तर काय करायचं? आटली बाटली कचकन फुटली. भोग्या दादा समोर सगळ्यांची
सरकली.
दादा, बाटली फुटली, दुसरी घेऊन येतो.
जा घेऊन ये, जा.
ए.
सोडणार नाही.
गोलू, नाही नाही, सोड, सोड, सोड मला, सोड म्हणते ना.
बापू, बापू सोड, सोड बापू, बापू सोड, नाही तर मी हिचा जीव घेईन.
सोड, सोड मला. बापू, तुम्ही याला सोडू नका बापू. त्यानं माझ्या गोलूला विकलं आणि
बापू सोड त्याला.
त्रास दिला.
अरे गप.
सोड. नीच, हरामखोर.
ए, थांब, थांब, थांब. हे काय? थांब, उचल, उचल. याला उचल. ताब्यात घे, ताब्यात घे याला. चल, चल, चल. चल, चल, उचल त्याला. चल तिकडे. ये पोलीस स्टेशनला. ये, ये, चल. ये पुढं. चल, उचल.
चल, चल.